मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये रामराजेंची पक्षाविषयीची ही विसंगती आहे. विधानसभेवेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतल्यामुळे सचिन पाटलांची उमेदवारी पक्षाने दिली आणि ते पक्षाच्या चिन्हावर निवडून आले. रामराजेंना पक्षातून डावलण्याचा हेतू नाही. त्यांची भूमिका स्पष्ट नसल्याने स्थानिक पातळीवर त्यांच्याविषयी नाराजी असल्याचे राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिले.
तर दोन भाग आहेत. लोकसभेच्या वेळेला रामराजेंच्या मनामध्ये काही भूमिका होती, त्याच्यामुळे युती म्हणून आम्ही काय काम त्या ठिकाणी करू शकलो नाही. ही वस्तुस्थिती खरी आहे. माढा लोकसभा मतदारसंघात ज्याच्यामध्ये त्यांचा भाग येतो. विधानसभेच्या वेळेला सुद्धा जनसन्मान आम्ही यात्रा काढली, त्यावेळेला सुद्धा रामराजेंच्या मनामध्ये काही वेगळी भूमिका होत आली होती. मी सुद्धा त्यांचा 95पासूनचा सहकारी आहे. ते ज्याला पहिल्यांदा अपक्ष आमदार आले त्याला मी काँग्रेसच्या तिकिटावरती आमदार झालो. माझा त्यांचा दृढ मैत्री आहे, संबंध आहे. त्यावेळेलासुद्धा विधानसभेच्या वेळेला आम्ही त्यांना काही भूमिका सांगत होतो, पण त्यावेळेला तांत्रिक अर्थाने ते तिकडे नाही गेले, पण त्यांचे सगळे सहकारी गेले. मी सांगतो ते जबाबदारीने, मला माहिती आहे, मी रेकॉर्डवरती बोलतो. म्हणून त्यांच्यासोबत असलेले आमदार 3 टर्मचे होते. ते 9ला निवडून आले, 14ला आले, 19ला आले. राष्ट्रवादीमध्ये ते असते तर त्यांना तिकीट मिळालंच असतं, त्यांनी नाकारलं म्हणून आयत्या वेळेला हे आलं आणि हे निवडून आले. हा घड्याळाचा करिश्मा आहे एक. आणि त्याच्यामुळे पक्षाच्या भूमिकेपासून ते थोडेसे बाजूला गेले. आता परत येण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या चर्चा सुरू आहे. जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत कदाचित कार्यकर्त्यांनी भूमिका घेतली असेल. मी ह्याही गोष्टीचं समर्थन करत नाही, त्याही गोष्टीचं समर्थन करत नाही, पण बेरजेच्या राजकारणामधला जी वजाबाकी आहे ती सर्वांना समजणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये त्यावेळच्या राजकारणाला जे असेल त्यामुळे कदाचित त्यांच्यासारखे ज्येष्ठ नेत्यांनी ही भूमिका घेतली असेल. बघूया पुढच्या कालावधीमध्ये काय मार्ग निघतोय का. आज विधान परिषदेमध्ये तांत्रिकदृष्ट्या रामराजे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, बाब खरी आहे. फील्डमध्ये त्यांचे सहकारी सोबत नाहीत ही बाब तितकीच खरी आहे. जे आहे ते बोललं पाहिजे, कारण माझा त्यांचा फोन अदनामधना होतच असतो. मी मोकळेपणाने संवाद करणार. मी आज रेकॉर्डवरती बोलतो आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे तात्काळच एका मिनिटात पोहोचेल आणि महाराष्ट्रात पोहोचेल. फॅक्ट आधी सांगितले, बघू.
फलटण आणि माढ्यामध्ये अशी परिस्थिती आहे की राष्ट्रवादीचे आमदार हे राष्ट्रवादीचे तुमचे जे सहकारी आहेत रामराजे त्यांना विरोध करतात, पण भाजपच्या खासदारांबरोबर जाऊन विरोध करतात आणि हे रोज चाललंय तिथं टीका एकमेकांवर करतात. मग कुठेतरी पक्ष मागे पडतोय का हे सगळं?
नाही, एक असं आहे की फलटणचे विद्यमान आमदार निवडून येताना भाजपचे माजी खासदारांची मदतही आम्हाला झाली, नाकारणार नाही, झाली ती झाली म्हणणार. त्यावेळेला तिथून उमेदवार उभे राहिलेच होते ना, तुतारीवरून एक उमेदवार उभे राहिले होते, त्याच्यामुळे यांना ज्यांनी मदत केली त्यांच्यासोबत राहणं आमचंही राजकीय कर्तव्य आहे.
ऑब्वियस आहे ते. What wrong can be that? चूक काय त्याच्यात? यांना विजय करण्यामध्ये त्यांनी मदत केली, भाजपने मदत केली, ती त्यांच्या विरोधातच होती ना. त्याच्यामुळे आपण म्हणता तो यशवंती विचार आमच्या रोमारोमात भिनला आहे. योग्य वेळेला तिच्यावरती मार्ग निघेल, आपण काळजी करू नका.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.